तुमच्या कम्प्युटरच्या ब्राउझरमध्ये google मध्ये E H R M S two point zero असं टाकायचं आहे. तुम्हाला सर्वात पहिलीच वेबसाईट दिसेल E H R M S two point zero, त्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर फॉरगॉट पासवर्डला क्लिक करायचं आहे आणि ओकेला क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर अशी विंडो ओपन होईल. सर्वात अगोदर तुम्हाला तुमचा शासकीय ईमेल I D वरती टाकायचा आहे. त्यानंतर रजिस्टर मोबाईलचे चार डिजिट शेवटचे टाकायचे आहेत आणि त्याखाली कॅप्चा जो दिलेला आहे तो कॅप्चा टाकायचा आहे आणि सबमिट बटनाला क्लिक करायचं आहे. तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती जो ओ टी पी येणार आहे तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे खाली दिलेला आणि सबमिट बटनाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारची विंडो ओपन होईल. त्यामध्ये तुमचा नवीन password reset करायचा आहे. पहिला पासवर्ड टाकायचा आहे, त्याच्यानंतर एंटर पासवर्ड करायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा मेसेज डेस्कटॉपवर पण येईल आणि मोबाईलवर सुद्धा येणार आहे. आणि तुमचा पासवर्ड सक्सेसफुली झाल्यानंतर तुम्ही री लॉग इन हे अर्ध्या तासाने किंवा पाऊण तासाने करायचं आहे. एक महत्त्वाची सूचना अशी की पासवर्डमध्ये आठ कॅरेक्टर्स किंवा त्यापेक्षा जास्त असले पाहिजे, त्याच्यामध्ये एक अप्पर केस आणि लोअर केस असले पाहिजे, न्यूमॅरिकल व्हॅल्यू असली पाहिजे आणि एक स्पेशल कॅरेक्टर असलं पाहिजे.